जेवढी अंग्रेजी मी बोलली जेवढी हिंदी मी बोलली तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो पाठ करा रात्रंदिवस पाठ करा आणि जर एकदम वाक्य रचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत मी काय अर्ज भरायला जाणार नाही एका बाजूला बोलता, आमी सी, आमी बोलता, बोलता की आम्ही आम्ही सक्षम येत आम्हीच निवडून राजकारण केलं पाहिजे दुसऱ्या बाजूने बोलता की इंग्लिश बोलता येतं का नाही म्हणजे गरीबाच्या कुटुंबातला मुलगा जिल्हा परिषदच्या माध्यमाच्या शाळेतच शिकणाऱ्या माझं कुटुंब सर्वसामान्य मला कुठंच एखाद्या शहरात माझे आई वडील माझं शिक्षण देऊ शकत नव्हते ना मला इंग्लिश मीडियमचं शिक्षण त्याच पद्धतीने माझी परिस्थिती सक्षम ना नाही याचा अर्थ आम्ही काय राजकारण करायचंच नाही का राजकारणा समाजकार्यामध्ये भाषेचा कुठला प्रश्न येत नाही आपल्या मातृभाषेमध्ये आपण संसदेमध्ये प्रश्न मांडू शकतो या ज्या मतदारसंघामध्ये आपण आबोबे आहे त्या मतदारसंघामध्ये स्वर्गीय ठाकरे साहेब सुद्धा केंद्रीय मंत्री होऊन गेले ते तर नवी पास होते ज्याच मतदारसंघामध्ये दादा पाटील शेळके सारखं नेतृत्व होऊन गेले कामाला महत्व देणारा मी एक कार्यकर्ता आहे